वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे मर्दन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात चालवणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी म्हणजे तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मारणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर झिंजार करतात, परंतु मला असे वाटते खरे संश्लेषण छत्रपती शिवाजीच्या नावावर करायला हवे. त्यांचं नाव ऐकताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात. कुणी विचारलं तर काला ठाट करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राज्याच्या सेवेसाठी सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर शिवाजीराजे जन्मले नसते तर खराच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. तर खराच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. आज आम्ही या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे. शिवजयंती सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? नाही. अहो, जे व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्या व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. ए हिंदू प्रभु शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. बासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूचे दोन हजार शत्रूचा एकटा झंझतो त्याचं नाव बाजी. हा तुटला जरी शत्रूचा झिंजार राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवर पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला समोर जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि हे सगळ्यांना एकत्र घेतो स्वराज्यात तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा. गडपती, गजश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वैष्ठित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद.